Anvi बांगडी दाखव. हा, हाय, कसे सर्व? Sanvi Anviच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही शेवटचा गुरुवार आहे आणि सावंत यांच्या घरी चाललोय. चला मग. अन्वी, हाय.
या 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 माझी परी.
डेबो कधीपासून वाट बघते रे बो.
देवो कधीपासून वाट बघते तिला, पण मी सांगितलं ड्रेस घाल देवो.
हा.
बेडरूम मध्ये जाऊन जीन्स धुतलेली ती चढवून आली. बघ कशी दीदी लोक ड्रेस घालून आले. तू पण गॉडकडे काढूया फोटो मस्त मस्त. चल देवी माकडे काढूया फोटो.
अरे दादा आला. दादा, आम्ही आत्ताच आलो.
हे बघ देवी ना, त्यांना मॅच कर, पिंक घाल, स्कर्ट घालूया. हा हा सांगते काय, तिथे बेडरूम मध्ये कपडे आहेत ना घडी करायचे, तिथून जीन्स घालून आली. मी म्हणते गेली कुठे गेली कुठे, ते जीन्स घालून आली. तेव्हा आले अनुषाला हात धुया. देवीला घालते मग त्यांच्यावर मॅच होणार बा, पिंक पिंक.
तिला नाही आवडत आहे, तिला पॅन्ट टी शर्ट आवडतंय.
बस बस हे बघ असं करत हलवायचं.
ही आली आई, पाडाची आली.
जय ते बाहेर पडताना करा हा फोटो, इथून काढायला पाहिजे, हे मी हलवते.
येईल नाही तर इथून पण येईल.
इथून घ्या म्हणजे फ्रंट
हो.
साईड बाय साईड फोटो. बस देवी ना, तू बाजूला हो ना.
अन्वी, आई जाईल बघा. खाली बस, नुसतं टिक कुंकू लावील. ही नाही ब्रश.
आताच देवीना तो प्रसाद संपवला तेव्हा मी आता पुन्हा ठेवलाय.
अरे अरे मग कुठे लक्ष, अजून जय जय पण नाही केलं.
हे बघा, हे दोन आमचे छोटे देवी मा ट्विन्स मी म्हणते ना ते.
त्या दिवशी एकच आलेली हा ना, ती दुसरी
हा हा, त्या दिवशी हीच होती,
हा, झोपलेली एक.
हीच होती ना.
ही आलेली, शान्वी आलेली, ही नव्हती.
हा, अन्वी नव्हती आली.
शानू येत नाही.
हा, तिकडे टिकला लावून देईल टिका.
अरे वा माझे बच्चा. शानू शानू दिसत नाही, शानू दिसत
गोलगप्पा आहे.
हा ते.
घ्या सांगचा.
आपण करायचा तांदूळ घे का? घे तांदूळ घे, तांदूळ घे.
हिला कुंकू लावायचे आहे आता कपालवर. हा, दिदीच्या लाव डेबो, दिदीच्या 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 लाव. हा कर, खाली बघ डेबो, खाली बघ.
धर का.
सावकाश लाव. अरे नाकाला लावला तिच्या.
नीट लावा थांब, तू नीट राहा ना, हलू नको, थांब.
व्यवस्थित राहा तू, हलू नको डेबो, तू हलू नको. हा, तुझ्या लावील ती बरोबर. अन्वी लाव तू, व्यवस्थित लाव. हा दीदीच्या. हा थांबा थांबा. हा
हा, तांदूळ टाक देवाच्या तिथे, तांदूळ टाक.
हा
आता तुझ्या सारखे लावते. अगं बस झाला
बस बस बस
बस बस बस. चला उठा उठा, बस झाला, उठा. कशाला ते दे.
किती वर्षाचे? एक वर्षच झालं जस्ट आता त्यांना.
एक वर्ष. ए बस बस.
इथे बाबू बघतीये हा.
नको, बस झाला, बस झाला. अगं किती लावते तिच्या शिरे ऐकायचीच नाही.
घेतला घेतलं. हे ब्लॉगर आहे ना, ब्लॉग करतात, त्यांची मागलं घ्यायचंय.
दे,
काय ब्लॉक?
हा ब्लॉग्स बनवतात, युट्यूबला चॅनल आहे यांचा, अन्वी सानवीचा.
पाय पड.
हर एक फेस्टिवलचे असतात ह्या दोघांचे.
जय थांब, पाय पडू दे, थांब, पाय पडू दे.
तिला कुंकू पाहिजे.
हा
काय फुल? अरे बाबा घे, ठेव.
हा, फुल घे, हा घे, फुल ठेव, ठेव देवाजवळ, ठेव देवाजवळ.
हा, ठेव.
हा पाय पड आता.
पाय पड आता. जय सद्गुरू कर. हा जय जय. आणखी अरे राहू देत ते सर्वांना. काय अरे चल आता चल. अरे राहू दे.
ऐकतच नाही द्या.
आता सगळी फुलं संपसपर्यंत तिथं तेच चालू राहील.
सगळी बघ तिथे
आणखी एक आहे, तिला माहिती आहे. सर्व संपवली.
ठेव परत तिथे.
आता जय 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 कर, संपली फुलं.
तुला
तुला आणले, तुझ्यासाठी येते, तुझ्यासाठी.
परत ये, ये.
नको भाऊ, आता कशा
काय ग
कसं आपण सांगा
देवाला घरात त्यांच्याकडे यांच्याकडे.
दोन आहेत.
काय?
असं का चावाला
हा सगळं माहिती आहे डेबोला.
ही वाजवते.
देते बघ ओजस तुला, ओजसला देते सगळं दिले.
मला लावली ना एवढा मोठा लावून घेतलं बघ कसं. हा देवीना तू पण बस, तू मालिकांमध्ये लावते तुला.
इथे बस.
सुट्टी खेळले.
हा, दीदीला ना.
तिला लावायला सांगतोय.
ए, बा लावला.
हा, ती लावणार आहे आता बरोबर.
जायला क्लासला ओजस मागत नव्हता. शानू घेणार, शानू घेणार.
अन्वी घे.
अनु घे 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 घे.
खेळच पाहिजे तिला पण. चालायला सांगा तिला आई. चाललो चालू बरं.
चालव पाय चालव.
ए, बाय बाय कर.
ओजस व्हिडिओ बाय बाय. शानूला बघ इथे.
Bye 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 bye.
Bye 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 Anvi. ती बघ.
टाटा.
टाटा.